हाय फ्रेंड्स, आता हाय ना मी शाळेत झाला. आमच्या शाळेत दिंडीचा
कार्यक्रम आहे.
कार्यक्रम आहे. असं कसं ड्रेस घालून त्याने मी किती छान ड्रेस घातला, छान छान पिना लावल्या, पांढरी गुलाब लिपस्टिक. आता मी शाळेत चालले. आता मी बनाना खाल्ला. माझी बॅग बघायची का? हे बघ.
छान. आज खुशी शाळेत चालली आमची आणि आज आमच्या खुशीच्या शाळेत दिंडीचा कार्यक्रम आहे. तर खुशीनं बघा असा ड्रेस घातले छान आहे ना, आणि बांगड्या घातल्या. दाखव बांगड्या. छान छान मेकअप बिकअप केला. तुझं दप्तर दाखव. अजून स्कूलचा ड्रेस घ्यायचा आहे ना तुला. आणि छान छान मेकअप बघू, मेकअप कसं केलं बघू तू ड्रेसा. छान दिसते का तू? छान दिसते. अभ्यास ते करायचा हा शाळेत गेल्यावर.
हा?
काय काय करणार शाळेत गेल्यावर?
असं नाही करायचं.
हां.
Yes. हाय ना, हात सोडायचं. मी हात सोडला, मॅडमला सांगला हाय ना, मी तिथं मला हात नाही लावू द्यायचं म्हणते असं.
हा, टाक पाटी त्याच्यात मागं ठेव ना पाटी, त्या डब्बा ठेव.
हा ना, मी छोट्या डब्बा ठेवते मम्मी.
हा, ते डब्बा ठेव पहिलं त्याच्यात. ठेव ठेव डब्बा ते. हां, सरळ सरळ, वाकडं कसं काय ठेवते सांड? हां तसा. आणि मॅडमकडनं उघडून घे आणि सगळं फिनिश कर. हा, चेन लाव. जोरात ओढायचं. हा, आलं की लावायला. आता मागची मागची चेन उघड.
आहे भूम भूमाची काढी.
हे हे राहू दे, हे टाक त्याच्यात.
हे बाटली ठेव, बाटली ठेव ना.
पात्री.
शी, जा शाळेत ना, रडू नको. रडत नाही ना तू? रडायचं नाही. आणि डब्बा सगळा खायचा. हो, मॅडमला खोलून दे बोलायचं डब्बा. हा, अभ्यास ते करा. पुढं बस, पुढं बस, पुढं. बाय. ये, आली शाळेतून? शाळेतून आली बेटा? काय आणली खायला? हा, मज्जा आली तुला शाळेत? काय म्हणले मॅडम?
बसली का ग? रडली का ग?
बसली शाळेत तू? हा?
रडली होते.
रडली का ग?
असं.
असंच का? हा? का रडली ग बेटा? अग, डोळ्यात पाणी दिसायले तुझ्या. का रडली होती?
काय?
रडायचं नसतंय बेटा, अभ्यास करायचा असतंय, शाळेत बसायचं असतंय.
तिला पप्पाची आठवण आली.
होय, पप्पाची आठवण आलती. मग मॅडम काय बोलल्या तू रडल्यावर? हा?
लुलू नको, पप्पा येते.
रडत होती म्हण. रडायचं नसतंय बेटा, सगळे मैत्रिणी होत्या ना तुझ्या तिथं नवीन नवीन.
किती मुली होत्या? बघितलं का, ते नटून थटून आले होत्या.
सगळ्यांनी साडी घातली होती का ड्रेस?
रोज जायचं, रडायचं नाही.
मला आठवण येत होती.
आठवण नसती काढायची, थोड्या वेळेस बसायचं असते शाळेत आणि घरी यायचं असते.
डबा काय न खावण्याचा नाही ना डबा?
नेलता उपीट. खाल्ली डब्बा तू?
डबा खाल्ला?
एकच, दोन होते.
मॅडम काय बोलली?
पाण्याची बॉटल.
हा, दप्तर काढ ना बेटा.
द्यायचा, चमचा द्यायचा.
दप्तर काढ ना. हाय.
आहे की नाही?
हा, काय म्हणली मॅडम तुला?
सवय लागता लागता.
काय खुशी, मॅडम काय बोलली तुला? हं? बोल ना, काय बोलली? बोल ना.
काहीच नाही.
अभ्यास, अभ्यास केली? नाही केली. काय केलं मग शाळेत आज?
फोटो काढलाय.
फोटो काढले? तू पोज दिली का मग छान छान? हा, रडायचं नाही बेटा. हा, पप्पाची आठवण काढत होती का माझी?
तुझी बी.
हा, डोळ्यात पाणी आणले. लय रडत होती का? मॅडम काय बोलले? रडू नको. हा? रडायचं नाही, रडायचं नाही हा. रोज शाळेत जायचं. हं?
पाच जण आहेत.
नाही काम.